ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात भटकी कुत्री सोडणाऱ्यांवर कारवाई, मुख्याधिकारी टीना गवळी. भटक्या कुत्र्यांप्रश्नी पालिका गंभीर. जयसिंगपूर शहरात अन्य जिल्ह्यातील शहरे आणि गावांमधून भटक्या कुत्र्यांना सोडण्यात येत आहे. शहरानजीक असणाऱ्या औद्योगिक वसाहतीसह इतर भागांमध्येही भटकी कुत्री मोठ्या प्रमाणावर सोडली जात आहेत. शहरात भटकी कुत्री सोडणाऱ्यांवर नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण केल्याबद्दल पालिकेमार्फत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा इशारा मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांनी दिला आहे.
जयसिंगपूर शहरात गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणावर भटक्या कुत्र्यांचा वावर दिसून येत आहे. शहराच्या अनेक भागात भटक्या कुत्र्यांकडून नागरिकांना लक्ष्य करण्यात येत आहे. 15-20 कुत्र्यांकडून एकच वेळी नागरिकांवर हल्ले होण्याचे प्रमाण वाढले आहे. रात्री अपरात्री घराबाहेर पडणाऱ्यांना मोठा धोका निर्माण झाला आहे. अशा स्थितीत पालिका प्रशासनाकडून लवकरच कुत्र्यांचे निर्बीजीकरण करण्याची प्रक्रिया केली जाणार आहे. मात्र शहरात भटकी कुत्री आणून सोडणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. शहराबरोबरच शहरानजीक सांगली जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणावर भटकी कुत्री सोडली जात आहेत. यावर पालिका अंकुश लावणार आहे. शहरातील मटण, चिकन, मच्छी विक्रेत्यांना पालिकेने नोटीस लागू केल्या आहेत. वेस्टेज मांस इतरत्र न टाकता ते पालिकेच्या घंटागाड्यांमध्ये टाकण्यात यावं अशा सूचना केल्या आहेत, जेणेकरून कुत्री मोठ्या संख्येने मटण, चिकन, मच्छी मार्केट परिसरात दिसणार नाहीत. याबरोबरच हॉटेल, हातगाडी चालकांना देखील अशा प्रकारच्या सूचना दिल्या जात आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये नागरिक भटक्या कुत्र्यांपासून कसे सुरक्षित राहतील याचा विचार करून योग्य ते प्रयत्न केले जातील. पालिकेच्या वतीनं लवकरच कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाचं काम सुरू होणार आहे. यानंतर कुत्र्यांचा धोका बहुतांश प्रमाणात कमी करण्याचा प्रयत्न राहणार आहे. गेल्या काही दिवसातच शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या अचानकपणे वाढली. नागरी भागांमध्ये अशा कुत्र्यांकडून हल्ल्याच्या घटना घडत आहेत. या पार्श्वभूमीवर पालिका प्रशासन ठोस पावले उचलणार असल्याची माहिती मुख्य अधिकारी टीना गवळी यांनी दिली. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.